आज आहे ना अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला Kajukatli बनवायची. पाहू शकता किती मस्त दिसते आहे. तर चला आता प्रमाणामध्ये आपल्याला बनवायची म्हणजे Kajukatli अगदी छान आणि मस्त बनते. तर पाव किलो काजू घेतलेले आहेत मी, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं ओलसर आहे की नाही त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पाव किलो काजूसाठी मी 100 ग्रॅम साखरेचा वापर केलेला आहे. साखर पॅनवरती घालून घ्यायची आणि जेवढी साखर घेणार तेवढंच प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, नाहीतर पाक हा जळू पण शकतो. आता या स्टेजला गॅस मी आता एकदम कमी करणार आहे आणि काजूची पावडर बनवलेली आहे ना ती या एक तारी पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता एका पोळपाटावरती मी बटर पेपर घेतलेला आहे आणि त्या बटर पेपरवरती तयार केलेलं मिश्रण घालून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला एक ते 2 मिनिटासाठी. मग ह्याच पोळपाटावरती हे मिश्रण ठेवून मी एक असं जाडसर अशी एक पोळी लाटून घेणार आहे. अगदी आपल्याला पातळ करायची नाही, अगदी जाडसरही ठेवायची नाही. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हे चांदीचं वर्क जे मिळतं बाजारामध्ये युजली, आपल्याला नसेल मिळत तर आपण नाही लावलं तरीही चालेल, ते लावून घ्यायचं आणि काजू कतलीच्या आकाराचे असे आकार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता अशा पद्धतीने अगदी मस्त दिसते Kajukatli. आपण ही recipe ट्राय करून बघा, आपल्याला खूप आवडेल आणि अतिशय सोपी आहे करायला. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.